नमस्कार, मी दिलीप वाल्हेकर, अध्यक्ष हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस. खरं तर कालच रात्री वाघोलीतली दुःखद घटना कळली आणि मन अतिशय विषण्ण झालं, कारण गेली आपण अनेक दिवस पाहतो ह्या हेवी लोडच्या ज्या गाड्या आहेत त्या वेगवेगळ्या कारणांनी पुढे येत आहेत, त्याच्याकडून अनेक अपघात घडत आहेत, अनेक निरपराध लोकांना आपल्या प्राणाला मुकावं लागत आहे. रात्रीची घटना सुद्धा त्याच पद्धतीची घडलेली आहे. वाघोली परिसरामध्ये जर पाहिलं तर हे मोठे मोठे डंपर्स असतील किंवा मोठी मोठी वाहनं अतिशय बेदर बेदरकारपणे चालत असतात. आणि आता जमादारांनी सांगितल्याप्रमाणे खरं वस्तुस्थिती की वाहतुकीचे कुठलेही नियम पाळताना हे ड्रायव्हर मंडळी दिसत नाही. आताचा रिपोर्ट असा कळतोय की तो ड्रायव्हर प्यालेला अवस्थेत होता आणि खरं तर निरपराध झोपलेली, ज्यांना मृत्यू आपल्या अंगावरून गेलाय याची पुसटशी कल्पना नसणारी मंडळी त्या ठिकाणी गतप्राण झालेली आहेत. माझी खरं तर या घटनेबद्दल खरं तर दुःख व्यक्त करत असताना आपले नवनिर्वाचित आमदार माऊली आबा कटके यांनी यांची सांत्वनपर भेट दिलेली आहे. त्यांनी पुढील कार्यवाहीसाठी शासनाकडं त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे आणि आता काही वेळातच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब या ठिकाणी भेट देण्याची बातमी कळालेली आहे, ती येऊन जातील. परंतु या गोष्टी कुठेतरी थांबणं गरजेचं आहे आणि वा वाघोलीसारख्या मोठ्या परिसरामध्ये लोकसंख्या अफाट वाढलेली आहे. वाहतुकीचे नियम पोलीस प्रशासनाला माझी विनंती राहील आर टी ओ विभागाला की जे काय आपले कडक नियम आहेत त्याची त्वरित अंमलबजावणी करावी, जेणेकरून निरपराध लोकांना आपल्या प्राणाला मुकावं लागणार नाही. ज्यांच्या बाबतीत ही घटना घडली त्यांच्या बरोबर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या संवेदना मी व्यक्त करतो आणि झालेली घटना निश्चितपणे अतिशय दुःखद आणि भयावह आहे. त्यांच्या दुःखामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आम्ही सगळेच पदाधिकारी निश्चितपणे सहभागी आहोत. त्यांना योग्य तो मोबदला, योग्य तो न्याय निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून मिळवून देऊ किंवा दिला जाईल अशी ग्वाही या निमित्ताने देतो. धन्यवाद.